जिरे टाकूया. जिरे टाकूया, मोहरी टाकूया. यात शेंगदाणे टाकूया. चांगले तळून घेऊया ते. शेंगदाणे तळल्यानंतर मिरच्या घालायच्या. मिरच्या परत फिरवून घेऊ. वांग्याने ते घालून घेऊ. मग हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यावर झाकण घालून घेऊ आणि थोडं व्यवस्थित भाजून घेऊ. आता बघू व्यवस्थित हे झाले काय. हां बघा व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आता त्यात टोमॅटो घालू. आता त्यात टोमॅटो घालू आणि टोमॅटो चांगले मिक्स करून घेऊ, चांगले परतून घेऊ. टोमॅटो चांगले परतले की त्यात थोडीशी हिरवी कोथिंबीर घालू, तीही चांगली मिक्स करून घेऊ. ही चांगली व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही आहे, थोडंसंच शिजवायचं आहे. हे हे मसाले भातात आपण वापरणार आहोत, त्यामुळे इथं जास्त शिजवायचं नाही आहे, थोडंसं हलकं परतून घ्यायचं आहे तेलावर.
हे आता व्यवस्थित चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण इथं गॅस बंद करून घेऊ. मगाशी ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या आपण कुंड्यात काढून घेतलेल्या आहेत आता. आणि आता हा कुंडा कुकरमध्ये टाकत आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. पातेल्यात तांदूळ घेतलेला आहे, तो भिजवलेला आहे व्यवस्थित.
तांदूळ थोडं परतव भातावर. परतल्याशिवाय
हा तांदूळ आता चांगला दोन ते तीन मिनटं या कुकरमध्ये एकसारखा हलवत परतून घेऊ. आता यामध्ये पाणी ओतून घेऊ. जेवढं तांदूळ आहे त्यानुसार पाणी ओतून घेऊ.
पाणी घालायचं. आता मीठ घालूया. हं. हळद घालूया आता. तिखट घालूया आता.
आई तू काय म्हणते?
थोडासा काळा मसाला घालू आणि व्यवस्थित मिक्स करू आणि कुकरचं झाकण लावून घेऊ.
आता दोन शिट्ट्या काढून घेऊ.
तर आता दही भातासाठी मी भात फोडून घेतलेला आहे. आता यात दही टाकून घेऊ. जितपत भात आहे तेवढा किंवा त्याच्यापेक्षा जास्त तुझा दही घालू शकताय तुम्ही. दही घालून घेतलेलं आहे आता यात.
चवीनुसार मीठ थोडंसं अगदी किंचित
हा
आणि थोडीशी साखर,
हा साखर तू मला
एवढीशी साखर घालून घेऊ
हा बस साखर घालू नको.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
थर्टी नाईन फिफ्टी नाईन फिफ्टी nine. आणि आची आची अभ्यास केलेला तो कर कधी.
आता ह्या दहीभात तयार झालेला आहे. चारवते तुला. हं. अगं मी चारवते की. हं. भात कसा झालाय?
छान.
हां, आता आपण भात उघडून बघूया कसा झालाय तो. हा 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 छान झालाय बघा, मस्तपैकी वाफ निघालेली आहे भाताची. असा भात झाला आहे कुकरमध्ये.
छान मस्तच.
आई पण
भेंडीची भाजी, दही भात, केलेला मसालेभात. बघा, भेंडीची भाजी, चपाती, मिरचीचा खरडा किंवा ठेचा, दही भात आणि मसालेभात असं आजचं जेवण आहे.
जर तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
आमची अन्वी आता गरम गरम मसालेभात खाती.